नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट संजीव जोशी जनता प्रगती पॅनलचा जाहिरनामा तुमच्यासमोर आणण्यासाठी हा व्हिडिओ करीत आहे. जनता प्रगती पॅनलचा जाहिरनामा काय आहे? सर्वप्रथम अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा तुमच्यासमोर आणतो. रिझर्व्ह बँकेने दोन हजार एकोणीसपासून कोऑपरेटिव्ह बँकांना, म्हणजे डहाणूरोड जनता सहकारी बँकांसारख्या शहरी बँकांना बोर्ड ऑफ मॅनेजमेंट ही संकल्पना कायम केली आहे. या संकल्पनेमध्ये काय आहे, तर जसं एक संचालक मंडळ असतं, बोर्ड ऑफ डिरेक्टर असतात, त्याच पद्धतीने बँकाने एक बोर्ड ऑफ बोर्ड ऑफ मॅनेजमेंटची रचना करायची आहे. बोर्ड ऑफ मॅनेजमेंटमध्ये सदस्य कोण असतील, तर जे निवडणुकीच्या व्यापापासून दूर राहतात, परंतु आपापल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप कर्तबगारी बजावलेली आहे, ज्याचा ज्यांच्या ज्ञानाचा उपयोग बँकेस किंवा अशा संस्थास होऊ शकतो, अशा लोकांचा सहभाग करून बोर्ड ऑफ मॅनेजमेंटची रचना करायची असते. बोर्ड ऑफ मॅनेजमेंट हे किमान पाच आणि जास्तीत जास्त बारा अशा संचालकांचं असेल. बोर्ड ऑफ मॅनेजमेंटमध्ये कोण समाविष्ट होऊ शकतात, तर accountancy, agriculture, banking, economics, finance, law, small scale industries, information technology अशा क्षेत्रातल्या मान्यवर तज्ज्ञांचा समावेश या बोर्ड ऑफ मॅनेजमेंटमध्ये होऊ शकतो. हे बोर्ड ऑफ मॅनेजमेंट नेमकं काय करणार, तर बँकेला मार्गदर्शन करण्याचं, संचालक मंडळाला मार्गदर्शन करणारं आणि संचालक मंडळाला सहाय्यभूत अशी भूमिका घेणारं काम हे बोर्ड ऑफ मॅनेजमेंट करेल. आणि ही एक अशी समांतर व्यवस्था आहे, ज्ञानी लोकांचा संस्थांना उपयोग करून घेण्यासाठी ही योजना आहे. अच्छा, ही दोन हजार एकोणीसपासून आहे, म्हणजे डहाणूरोड जनता सहकारी बँकेमध्ये सुद्धा असा बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आहे, पण तो कागदोपत्री आहे, कारण त्याच्या त्याविषयी फारसं बँकेने यापूर्वी गांभीर्याने विचार केलेला नाही, म्हणजे मिहीर शाहनी विचार केलेला नाही. परंतु जनता प्रगती पॅनल मात्र शहरातल्या किंवा बँकेच्या विद्वान अशा भागधारक आणि हितचिंतकांमधून लोकांच्या ज्ञानाचा नक्कीच फायदा उठवण्यासाठी बोर्ड ऑफ मॅनेजमेंटची रचना करणार आहे. त्याशिवाय आम्ही काय करणार आहोत, तर बँकेचे प्रशासकीय पुनर्रचना करणार आहोत. म्हणजे बँकेच्या गुणवान आणि कर्तबगार कर्मचाऱ्यांचा उपयोग कसा प्रभावीपणे करता येईल, त्यांना त्यांना जबाबदारीच्या जागा कशा देता येतील, प्रमोशन्स शेवटी को कोणालाही प्रभावीपणे काम करायचं असेल तर त्यांना त्यांचाही प्रोग्रेस झाला पाहिजे आणि तशी रचना आणि तसा पॅटर्न कर्मचाऱ्यांमध्ये आखायचा आहे. बँकेमध्ये पूर्ण वेळ मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे आणि ती जागा देखील अग्रक्रमाने भरण्याचा विचार केला जाईल. बऱ्याच ग्राहकांच्या अशा तक्रारी असतात की आमच्या तक्रारींचं निवारण कसं करणार किंवा छोट्या मोठ्या तक्रारींसाठी संचालकांनाच कसं भेटायचं, तर यासाठी आम्ही एक ग्राहक तक्रार निवारण कक्ष स्थापन करणार आहोत आणि ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तीन दिवसात जर त्या त्यावर सोल्युशन्स निघालं नाही तर त्या तक्रारी संचालक मंडळासमोर येतील. त्यानंतर कर्ज पा मागणी प्रकरणं. आता बऱ्याच वेळेला बँकेकडे निधी तर आहे परंतु चांगले कर्जदार मिळत नाही आणि त्यासाठी अधिकाधिक आकर्षक आणि आक्रमक अशा योजना आखून चांगले कर्जदार बँकेने मिळवणं हे सुद्धा एक बँकेचं ध्येय उद्दिष्ट आहे. त्याशिवाय कर्जदाराला बँकेच्या संचालकांची मनधरणी करावी लागणं किंवा त्यांच्या माध्यमातून जाणं हा हा जो प्रकार आहे तो बंद करण्याची आमची योजना आहे. काही मर्यादित स्वरूपामध्ये काही जी जी कर्ज प्रकरणं आहेत ती मान्यता देण्याची, ते मंजूर करण्याचे अधिकार हे आम्ही कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना देणार आहोत. त्याची तपासणीनंतर संचालक मंडळाकडून केली जाईल, परंतु ठराविक मुदतीची जी कर्ज प्रकरणं आहे ती सात दिवसामध्ये अर्ज केल्यानंतर ताबडतोब तपासणी करून आणि जे अधिकार दिलेले आहेत त्याचा जबाबदारीने वापर करून अधिकारी ही कर्म ही कर्ज मंजूर करू शकतील अशी व्यवस्था करायची, ज्यामुळे ग्राहकांची सोय होईल आणि बँक हे स्पर्धेमध्ये समोर येईल. त्याशिवाय दोन हजार आठ साली बँकेचा जो नफा झाला होता तो एक कोटी अठ्ठेचाळीस लाख होता. दोन हजार आठ नंतर इतका मोठा नफा हा बँकेला कधीच झालेला नाही. दोन हजार आठ नंतर बँकेचा नफा एक कोटी अठ्ठेचाळीस लाखापेक्षा खालीच राहिलेला आहे आणि ह्या ही पातळी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख ही जी दोन हजार आठ सालची लाभांशाची माफ करा बँकेच्या नफ्याची उच्चतम पातळी आहे ती ओलांडण्याचा उद्दिष्ट आम्ही जनता प्रगती पॅनलने ठेवलेला आहे. त्याशिवाय गेल्या कित्येक वर्ष भागधारकांना लाभांश देऊ शकले नाही याच्या अनेक ज्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणींचा पूर्ण पाठपुरावा करून त्याच्यावर नियंत्रण मिळवून लवकरात लवकर म्हणजे लगतचे पुढचे वर्ष या भागधारकांना, बँकेच्या भागधारकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये घवघवीत असा लाभांश देण्याची योजना जनता प्रगती पॅनल आखत आहे. तंत्रज्ञान आणि डिजिटल बँकिंगचा प्रभावी वापर करणं हे बँकांना शक्य आहे. मग ते ए टी एम कार्ड असतील किंवा आर टी जी एस सारखं कॅश ट्रान्सफर हे जलद गतीने होणं किंवा यासारख्या आज ज्या तांत्रिक बाबी आहेत त्यांच्या त्यांचं समाधान त्याच्यावर समाधान काढणं आणि इतर बँकांची स्पर्धा करणं यासाठी आवश्यक जे जे आहे ते सगळं तंत्रज्ञान आणि डिजिटल बँकिंगच्या उपयोगांचा वापर करून केलं जाणार आहे. त्याशिवाय बँकेचं ठेवींचं उद्दिष्ट आहे ते दोनशे पन्नास कोटीचा टप्पा पार पाडण्याचं ध्येय हे जनता प्रगती पॅनलच्या संचालक मंडळाचं असेल. आणि याशिवाय बँकेच्या अनेक योजना आहेत ज्या ज्याद्वारे बँक प्रगती साधू शकते. बँकेचं पिग्मी एजंटचं एक मोठं जाळं आहे आणि आपण पाहत असाल तर जेव्हा जेव्हा बँक अडचणीत येते तेव्हा ह्या पिग्मी एजंटच्या नेटवर्कचा बँक स्टेबल किंवा स्थिरस्थावर व्हायला खूप उपयोग झालेला आहे. त्यामुळे हे बँकिंग क्षेत्रातलं पिग्मी एजंटचं जाळं ते अधिक मजबूत करणं, प्रभावी करणं आणि पिग्मी एजंटच्या समस्या आहेत त्याचं देखील निवारण करणं, त्यासाठी एक अभ्यासगट स्थापन करणं आणि पिग्मी एजंटचं जाळं हे भविष्यात अधिक कार्यक्षमतेने वापरणं हेही जनता प्रगती पॅनलचं एक उद्दिष्ट असणार आहे. बाकी करण्यासारखे यात खूप आहे, अनेक तांत्रिक बाब आहेत, त्यातला सारांश हा तुमच्यासमोर मी मांडलेला आहे. आपण जनता प्रगती पॅनलच्या ह्या जाहीरनाम्याचा विचार करता आपण भरघोस मताने जनता प्रगती पॅनलला निवडून द्याल अशी खात्री वाटते. धन्यवाद.